Welcome to my YouTube channel. आज आम्ही चाललोय माझ्या मावशीचं नवीन घर बघायला. हां, बस आता काय?
दीदी ब्लॉग बनवते.
हे चालेल. ते म्हणले
लवकर आले असते तर रांगोळी नसती का काढली पोरींनी?
लवकर कसं काय?
हॅपी बर्थडे यश. यश तर स्कूल लेट बिलेटेड happy birthday.
झाला Thank you. पण संपलं वाटतं चालत.
आज आहे ना बर्थडे परत एकदा.
इकडे ये बाप्पा. बर्थडे
बंद केलं.
ते चमचा नव्हता ना हो, आता चमचा आणला नाही बाई. ते बाई असं सांगितलं ते काय करतात?
बस.
जेवला का?
जेवला का? काय करतो आता?
लय भरपूर हजार नाही राहिले, पण आधी तर हजार.
पण नाही, तब्येत जरा खराब दिसू राहिली मला. मग आता दिवसेंदिवस खराबच होती. पचास के आगे चल गए ना, पचास ची बाउंड्री उलटली ना.
हो, मावशी आल्या ना.
मग कवर चांगलं दिसू.
तिन्ही मावशी आल्या.
कोणा सांगतोय?
व्लॉगमध्ये. हम्म.
पैसे पाणी घेऊन.
ते बरोबर विचारत होत्या मला तेल किती.
बाई बाई.
आलं.
आम्हाला सापडलं असतं का बाई किती असं ते?
आणि मग कोणाला कसं काय नाही सा- सापडलं?
भाऊजीने सांगितलं, मयूरने सांगितलं रस्ता.
चला ये इथं ये.
हो मम्मी, मी दिसते बरोबर?
नाही, तोंड अर्ध झालं.
आता.
हाय हाय कर.
हाय.
कुठं आली तू सांग जरा, थोडं काहीतरी बोल.
इथं घर वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे.
नाही, घरभरणी आहे ना.
तेच ते दोन्ही एकच असतं.
हा.
घरभरणी आणि वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे. इथे आलेली आहे. पेठे कोणतं नगर आहे?
हा, काय माहिती.
काय माहिती.
तर हे माझी मावशी आहे ही वाली, ज्यांचा फोटो सेशन चालू आहे. तर त्यांची घरभरणी आहे.
पडेगाव पडेगाव.
हे माझी मावशी आहे. हा, आम्ही यांच्या घरी आले, यांची घरभरणी आज.
हाय.
काय बोलू सांग माझ्या युट्यूबच्या ब्लॉगमध्ये?
काय नाही, हे बघ हे किती हे आलं ना तेवढे सगळं.
इधर रांगोळी. मम्मी नीट अँगल आहे.
हम्म.
हे पण एक मावशी आहे माझी. हे मी दिसते का?
हो दिसतीयस चल.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय, होम टूर करतोय आम्ही आता. चल रे यश.
वरती गच्ची आहे, आम्ही आता गच्चीवर चाललोय.
हम्म, त्याला शाळेतून उचलून आणलंय.
खूप वेळ सांगितलंय मी हिला, सांगायची गरज नाही.
सांगितलंय का ऑलरेडी? हा पण कधी कधी काही काही शूट करतो ना, म्हणजे हा पण शूट करतो यश कधी, त्याचा पण आवाज असतो. तुम्हाला त्याचा माझा आवाज वेगवेगळा वाटतो का? जेव्हा खेळतो का ते सांगा.
मी गच्चीवर पहिलेच आलोय.
हा, निक्की कुठे गेली हे बघू शकता.
तिकड तिकडून त्या साईडने बघ, व्ह्यू बघ, व्ह्यू त्यांना व्ह्यू दाखव.
हम्म.
विसरली.
हा, मस्त असा व्ह्यू दिसतोय का मला? उन्हामुळे असं नीट दिसत नाहीये.
मला दिसतोय.
हे बघा, ही लपती. अरे माझ्याकडे कॅमेरा. ही लपती खूपच. अरे हा हा, चलो
इंट्रोवर्ट आहे ना, काय करणार. जातोय. इथून आमची गाडी पण दिसती.
इकडून बघू शकता. अई मला चटके बसताय.
सेम आहे.
चप्पल नाही घातली तर आम्ही भर उन्हात आलोय गुच्चीवर. सो पायाला चटके बसताय.
इथून मी तिकडे पण जाऊ शकतो.
कशाला जायचं? चल खाली बस, पायाला चटके. हा हा, कुठं कुठे लिफ्ट?
लिफ्ट लिफ्ट आहे का?
इकडे लिफ्ट पण आहे म्हणे.
लिफ्टला जाऊया.
ओ चलो, मी येते का रे? बरोबर बघ यश सांगतो मला.
हो हो आराम.
मला बॅक कॅमेरा जास्त घेता येत नाही. स्वतः मी खाली चाललोय.
थोडस वरती.
तुझा मुंडकं कटतंय.
हा.
आता असं केल्यावर असं
हा हा दिसत दिसत.
मी दिसते आता दिसते असंच. चलो.
आम्हाला रेखा वहिनी जोडीदार राहते ना, निकिताची माय आणि निकिताचा भाऊ, ते दोघं माय लेकरं आणि आम्ही.
तुम्ही तिघ पाच जण होते.
त्या बहिणी स्वभाव लय चांगला आहे. चांगला कसा आहे म्हणजे आपल्याला नाही ते लहान लेकरावानी जपती ती आई एवढी एवढी त्या वहिनीवानी, पण लहान लेकरावानी जप जपती, मग तेच आवडतंय मला.
क्लेम नाही ते
तू बडीशी खाल्ली का?
आणि ही वहिनी सुशी वर्षाला जपती, खरंच जपती, खरं खरंच.
हा, त्यांची जोडी बी लय मस्त राहते.
त्यांना यायला
तुला देऊ?
हा ते बाबा जेवायला बसलो.
काय केलं?
हा, तुम्हाला सोबत जेवते.
माझ्या निकिताच्या आम्ही चपाती भाजी पहिले खाऊन घेतो आता आम्ही मागं पुढं नाही खात.
तसंच
आम्ही आधी जेवून घेतो.
त्याला फोटो काढायला आता त्याला तसंच उठव, फोटो काढायला चालू.
तू जेवली का? आणि मग सुरेख बाई, चाललंय एखाद फोटो काढून नंतर काय
आणि बाई खाणार
आज एक जण फोटो काढू ना उठवलं हा.
सगळ्यांना जेवताना उठवलं.
गुलाबाच्या पाकळ्या
हा करा.
भाजीला मस्त केली गड्या.
हा
सगळं छान झाली भाजी.
काय येते ना.
हे कोणाला वाढ
ओल्या पाकळ्या त्याच्या.
त्याची आजी तिथं कोणच नाही
तसं नको म्हणू, कोण नाही मै माय आहे ना.
हॅलो,
आहे का? मग तू तर म्हणते तुझी आजी तुझी आजी कावाची
बोला ना.
जन्म दिला मला, दुनियाला असली.
आणायची. हा, आणि मग का विचार तुझी आजी तुझी आजी तुझी आजी का?
मी निकिताला सांगतो, परत देऊन टाकेल.
नाही तर आहे.
उन्हाचं चटके बसतील तुला.
बस झाले.
द्या ना, त्यांच्या
हे याच्यामध्ये टाका थोडं तुम्ही.
अरे नेमकी कोणाची पोरगी
ठीक आहे.
कसं बोलू आपण?
हॅलो,
सांगा त्याला चार्जिंग तुम्ही डबल फोन माझा
पोरगी पसंत झाली की नाही एखादी?
म्हणलं
दिला मी तिला.
आज तू काय म्हणून राहिली
पोरगी एखादी पसंत झाली की नाही अजून?
टाकतोय का तू फोन पेवर? फोन पेवर टाकू राहिला का?
तुझ्या फोन पेवर टाकतो ना, त्यांच्याकडे फोन पे नाही
तुझ्या फोन पेवर टाकतोय तो, तू काढून दे त्याला.
लाईव्ह काढ नाही आणि मग
हा.
थांब, मला आतमध्ये इस्त्री वाले.
काय तिला आला तो?
मध्ये बसून त्याला काहीच नाही. तुम्ही फायनान्स
मी आता शाळेतून डायरेक्ट इथं चालू आहे शाळेमधून.
विवो
तू आहे ना, तू माझ्या माझ्या बहिणीला बोलत नाही,
विवो आहे ना,
मला बोलतच नाही तो.
माझ्या माझ्या आंटीला बोलत हा बोलला नाही.
मला ओळखतो. पिल्लू,
ए पिल्लू, पिल्लू, ए पिल्लू, मला ओळखतो का तू?
हा? मोठ्या आईला आणि मोठ्या बाबालाच बोललाय फक्त.
मला ओळखत बरं. तू या ह्या पोराला ओळखतो का? या शिकडी का पिल्लू, या पोराला ओळखतो का तू? त्या पोराला ते शूटिंग करताना त्याला ओळखतो तू?
तू जेवला का यश?
तू जेवला
तुझा काका येतो.
हा हा जेवलो मी.
फोटो आमचे काढ राहिले का नाही?
हम्म?
आमचे काढतोय का नाही?
काढतोय ना, सगळ्यांचे काढतोय.
मी कोण आहे रे यश, मी कोण आहे?
पूर्ण शूटिंग करतो.
अय, अगं याला विचारलं मी कोण आहे.
मी कोण आहे रे यश?
मावशी आहे का?
आता म्हणून राहिला ते म्हणतो काय माहित कोण आहे.
आणि ही कोण आहे यश? यश ही कोण आहे? इकडे बघ, ही कोण आहे?
माहिती का त्याला सगळं?
हा वा.
त्याला जर घरी गेला आणि त्याला विचारलं ना मी कोण आहे, त्या म्हणतो.
नाही, मग ही त्याला लय परेशान करत होती. मी कोण आहे? मी कोण? मग तो सरळ म्हणे मला नाही माहिती कोण आहे.
कर.
नको यार, माझं नको.
हो. निकी दीदी थोडीशी इंट्रोवर्ट आहे गाईस, ती व्हिडिओमध्ये नाही येत. आत्ता मी तुम्हाला पूर्ण होम टूर दिलाय.
पोरायला घर मालकीण आली ना, घर मालकिनीच्या हाताने मी जेवण केलं
घरचं सगळं सामान खाली आणते का देवा?
खाली वर खाली वर चालले.
पाणी पाच पोटाला.
नाही नाही, मग आता इथं खाली इथंच नेते, सगळं इथंच नेते मग आता. वरण्या खाली
वर खाली आण.
मयूर तुम्ही सगळे सगळेच बसा.
मग जेवण केलं का मग फोटो काढून घ्या.
हा, मग नंतर काढू. आलो का इकडं? हा, इथंच आणा. तुम्ही तुम्ही राहिले ना.
उधर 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 वो रूम का.
करा, हाय करा.
हाय. वो रूम का तो.
व्लॉग बनवतोय मी दीदीच्या चॅनलवर, तुम्ही सबस्क्राईब करा.
हो का?
दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू किती भारी व्ह्यू आहे इथून. गच्चीवर आहे आपण सध्याला. ती बघा आमची कार उभी आहे तिथं ती.
नाही नाही, लेट जायला पिलू, ए पिलू, पिलू, गाडीचा तो व्हाईट कलरचा मोरून नाही का, दोन कॅमेरावाला व्हाईट कलरचा, ते चांगलं किती जवळ आहे चावी. जा. जा पटकन.
हाय गाईज, आता आम्ही
चावी काढून देऊ का तुला?
माझी दीदी आर्टिस्ट, माझी दीदी आर्टिस्ट आहे.
रांगोळी काढतोय.
चप्पल घालून जा कोणती पण चप्पल घाल, कोणाची पण.
काही मला एवढी पण चांगली रांगोळी नाही आहे.
हा,
व्लॉग बनवत आहे.
जा, संकेत मामाला घेऊन जा. जा संकेत मामा. हे जी गाडी का त्यातून पोपोचा मोबाईल काढून
हाय, फोटो आहे का?
मग आता तुला परत सँडल घालावं लागेल.
नाही.
थांब, सँडल सँडल नको घालू, चल तसंच तसंच चल.
नाही येत माझं म्हणणं कसं, मग वरच जेवण होऊन जायचं.
शाळेतून आलोय मी इथं.
जायचंय ना आम्हाला. मयूर कुठे आहे?
पप्पा रे सांगू.
दे ते मयूर अंकलला घेऊन चल. चल मला मग तुला मोबाईल द्यायला.
दीदी, इकडं बघून हाय कर.
कशा? मी नाही सांगत, त्या मावशीला विचार, तिचं घर आहे ना, मग ती सांगत. ब्लॉग करायला लागलाय तर मग काय काय आयटम आहे ते सांग. त्या मावशीला विचार, या वर्षी मावशीला विचार, मग ती सांगन, ते शूटिंग कर.
नाही लागत.
काय ते काय काय आयटम दिलेस तू खायला ते सांग त्याला.
सांग, सांगा.
त्याच्याकडे पाहून सांग, खाली नको सांगू, त्याच्याकडे पाहून.
इकडं बघ.
मयूरची घेते काय म्हणते तशी मी नाही सांगत. मला आठवलं पाहिजे.
ए मयूर दादा, याच्यात पहिले व्हिडिओ करून
Home tour.
हा ना.
वेळ बराच वेळ जाऊन तुम्ही जेवण करून
नको, मला असं एकटी एकटीलाच काढायचं. आणि तर मी काकडे टाकून द्या बरोबर खाल्लं.
मम्मी मागे टाके.
आम्ही घरी चाललोय.
इथं घरी चाललंय राहिलं.
केलं.
बाय, घरी चाललो.
निकी, मी बरोबर येते. बाय. आता आम्ही घरी चाललो आहे. Thanks for watching. Like, comment, share, subscribe. Bye.